सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी मंगळवारी प्रभागनिहाय आरक्षण निश्चित करण्यात आलं. महानगरपालिका आयुक्त पल्लवी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या आरक्षण सोडतीत 6 जागा अनुसूचित जातीसाठी, 17 जागा नागरिकांचा मागासवर्ग आणि 42 खुल्या जागा निश्चित करण्यात आल्या. त्यापैकी 33% जागा महिलांसाठी ठेवण्यात आल्या आहेत. सोडत कार्यक्रमावेळी नाट्यगृहात इच्छुकांची मोठी गर्दी झाली होती. इचलकरंजी महानगरपालिकेच्या 16 प्रभागातील 65 जागांमधून आरक्षण निश्चिती करण्यात आली. सुरुवातीला 6 जागांसाठी अनुसूचित जातीचं आरक्षण काढण्यात आलं. त्यामध्ये प्रभाग 1 अ, प्रभाग 3 अ आणि प्रभाग 7 अ या 3 तसंच शासन निर्देशानुसार 16 अ अशा एकूण 4 जागा अनुसूचित जाती महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या. त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्गाच्या अर्थात ओबीसीच्या 9 जागांसाठीचं आरक्षण काढण्यात आलं. त्यामध्ये 5 अ, 8 अ, 11 अ, 12 अ आणि 13 अ या 5 जागांवर महिलांचं आरक्षण निश्चित करण्यात आलं. 2021 नंतर नगरपालिकेचं सभागृह विसर्जित होऊन महापालिकेत रूपांतर झालं. इचलकरंजी महानगरपालिका झाल्यानंतर पहिल्यांदाच निवडणुका होणार असून निवडणुकीसाठी 16 प्रभाग निश्चित करण्यात आले आहेत. त्यात 15 प्रभाग हे 4 सदस्यांचे तर एक प्रभाग 5 सदस्यांचा असणार आहे. या निवडणुकीत 6 जागा अनुसूचित जाती जमातींसाठी, 17 जागा मागासवर्गीय अर्थात ओबीसी आणि 42 जागा खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित आहेत. त्यापैकी एकूण 33 जागा महिलांसाठी राखीव असून महिलांसाठीचं आरक्षण हे अनुसूचित जाती, मागासवर्गीय आणि खुल्या प्रवर्गातील प्रमाणानुसार समान प्रमाणात वाटप करण्यात आले.
निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन्सप्रमाणे जे आम्हाला टाईमटेबल दिलं होतं त्याप्रमाणे आज इचलकरंजी महानगरपालिकेचे आरक्षण सोडत अत्यंत शांततापूर्ण आणि पारदर्शक पद्धतीने पार पडलेले आहे. आपण बघत असाल की या नाट्यगृहाच्या हॉलमध्ये जवळपास 1100 सीटची कपॅसिटी असताना संपूर्ण हॉल भरलेला होता, पण अत्यंत शांततेत आणि पारदर्शकपणे ही आरक्षण प्रक्रिया पार पडल्यामुळं कोणाचंही याच्यावर ऑब्जेक्शन आलेलं नाही. ही अत्यंत चांगली बाब आहे आणि येणाऱ्या निवडणुका ह्या निवडणूक आयोगाचे जसे निर्देश प्राप्त होतील त्या पद्धतीने आम्ही पाडण्यासाठी सज्ज आहोत. इचलकरंजी महानगरपालिकेचं हे पहिलं खरं तर निवडणूक आहे आणि त्यामध्ये सर्वच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी खूप छान रिस्पॉन्स दिला. पण त्याचबरोबर शांततेने इथं त्यांनी प्रक्रिया सगळी पाहिली, त्याच्यावर कोणी ऑब्जेक्शन घेतलं नाही, कारण आम्ही पारदर्शकरित्या त्यांच्यासमोरच सगळ्या चिठ्ठ्या काढल्या, चिठ्ठ्या तयार केल्या, चिठ्ठ्या त्यांच्यासमोरच काढल्या, त्याच्यामुळं त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्यासारखं त्यांना आम्ही वाव दिला नव्हता. पण सर्वच पक्षांचे इथं पदाधिकारी होते, जे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत ते बरेच जण इथं उपस्थित होते. त्यामुळं आजचंही खरं तर शांततेत पार पडल्याबद्दल मी सर्वच पक्षांचे खूप आभार मानते आणि असंच निवडणुकाही शांततेत आणि पारदर्शकपणे पार त्यांनीही पाडाव्यात यासाठी त्यांना आवाहन करते. धन्यवाद.